लोकसभा निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला असून ज्ञानेश्वर कुमार आणि बलविंदर संधू या दोन अधिकाऱ्यांची निवडणूक आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे. लोकसभेतील काँग्रेस नेते अधीर रंजन चौधरी यांनी ही माहिती दिली. त्यामुळे आता कोणत्या क्षणी आचारसंहिता लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांना नवनियुक्त आयुक्त मत करणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल आणि लोकसभेतील काँग्रेसचे नेते अधीर रंजन दास यांच्या समितीने या दोन्ही नावांना संमती दिली आहे. अरुण गोयल यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजीनामा दिल्यानंतर एकूण रिक्त पदांच्या संख्या 2 झाल्या होत्या. त्यामुळे केंद्र सरकारने तातडीने पावले उचलून या निवडा घेतल्या. यासंबंधीची माहिती देताना अधीर रंजन चौधरी म्हणाले, या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, अर्जुन राम मेघवाल आणि माझ्या समितीने या नियुक्त्या केल्या आहे. मीटिंगमध्ये मी एक छोटी यादी मागितली. त्यावेळी छोटी यादी सादर करावी असे सांगण्यात आले. कारण निवडणुकीपूर्वी छोट्या याद्या बनवल्या जातात. त्यामुळे मी ती यादी मागितली होती. ती यादी मला लवकर मिळाली असती तर दिल्लीत पोहोचल्यावर मला उमेदवारांची माहिती मिळाली असती, पण ती संधी मला मिळू शकली नाही. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.